तर मंडळी कसे आहेत सर्व? बरेच दिवसातून आपला ब्लॉग आज तयार होणार आहे, बरेच दिवसांची. तर आज आपण पगाना झिली झिली, आमच्या भाषेत झिली, तुमच्या भाषेत काय बोलतात ते आम्हाला नक्कीच सांगा. चिंबोरी पकडायला आलो, चिंबोरी खेकडे खेकडे बघा या झिली घास बीस आणलेत, दाखवतो तुम्हाला. ही आमची झिली, ही झिली आणली, खोलून दाखवते. झिली आणली ना, घास आणला, डोचक्या कोंबडीच्या डोचक्या आणल्या, कोंबडीच्या डोचक्या. यो आका चिंबोरी ठेवायला आका असते. नाही घास आणलं, घास यो आणलाय. कोण गुंडा भेटला त्याचे पचकाला डायरेक्ट डायरेक्ट जाऊ दे. ही सुरी आणली घास कापायला. ही झिली आपली, एकदा झिली बघा आमची कशी झिली. घास बांधतो आता, घास बांधते झिल्याना. आता येईल नाही आली, तुम्ही बघू शकता पाणी आता येईल येईल आता येईल, म्हणून आम्ही लवकर चालून टाइमपास नको, मस्त घास झिली बांधून घेऊया एकदम ओके मध्ये. बघा बोगॅम्बो बोगॅम्बो बोगॅम्बो. अशाच प्रकारे आपला एक जिला बांधून झालेला आहे. त्याला एक तिसरा जिला पण कंप्लीट. बांधू खरपीचा. साईज, झिलीची साईज बघा, मस्त एकदम मोठाच आहे जिला. पण वांड्या नाही, वांड्या नाही मित्रांनो, तरी बघू ऍडजस्ट करू आपण. आणि आली बघून इथं आता आपलं ब्लॉग चालू होतील मित्रांनो, घाबरू नका, चालू होतील आपले ब्लॉग. टाइम नाही भेटे इथं, कामा धंद्याला जावं लागते.
करायला घेतली. मित्रांनो, झाला हा तिसरा लास्टचा झिला आपला. झाला बांधून. हा मित्रांनो, एकदम सुनसान कालोख किट. पाणी नाही, तुम्हाला बाजूला दिसत नसेल, कालोख कालोख असेल, जाम कालोख आहे इथं. झिली चालत आमची. ही झिली बांधते बांधते बघा झिली. इतकी झिली राहिली ती झाल्यावर आता डायरेक्ट टाकायला सुरुवात करू आम्ही. हे बघा. तर मित्रांनो, हा आपला पहिला झिला, पहिलाच पग टाकतो इथं टॉप. पहिलाच झिला मित्रांनो टाकलाय. झिली बांधून झाले आता, जस्ट आता बांधून झाली. पहिला झिला टाकला. दुसरा झिला पग, दुसरा पग टाकतो, दुसरा पग.
जाम टाइम आले असेल आता.
हा, हिला आली असेल हिला तर. चल पुढे जाऊ.
कुठं?
कर बंद कर. मित्रांनो, आता चाललो पायपावरशी झिली टाकायला. बघा पाणी आलंय, पाणी आलंय आता. इथं टाकायचं एक टाक मग इथे एक. नको नको, इथं नको, इथं नको, वर्षीत चल, वर्षीत टाकू. तर मित्रांनो, आता फाय पण पण आलो, खाली झिली टाकली आणि आता फाय पण दोन झिली पोचत नव्हती पायपांशी खालची, तर ती ठेवली बाजूला. चला आता त्या साईडला पालटायला लागेल. पालटलो मित्रांनो, रोड क्रॉस करून आलो इथं. तर ती मोठी तीन झिली राहिली, तीन.
मजा बघा मजा. अलगवताना पहिलीच पल. चला आता बसू, वीस ते पंधरा मिनटं एकदम रेस्ट घेऊ, नंतर डायरेक्ट अलगावला. तर मित्रांनो हावाला घेऊन आलो, टाईम होता भेटलेला, हावाला पण घेऊन आलो न माचीस पण घेऊन आलो, शेकोटी पेटवाला मच्छरी जावताना. आता पहिलीच पल आहे आपली न पहिलाच जिला, बघूया पहिली जिला काय होते. आली चिंबोरी आली मित्रांनो, पण ही काय आहे ती माहिती आहे, आमठी.
बन
आमठी ती पण चाललेलं आम्हाला. बघा आमठी भेटली, आमठी अशी आहे बघा, प्रकार बघा, पकडून दाखवते तुम्हाला.
ती कसे आहे बघा.
हा आमटी, आमटी तिला बोलतात आमटी आहे. चावले असते तर म्हणजे पकडून नाही देत ती.
आमच्या इथं खाताने कोण.
भये लोक खातात या इथं, भये भये लोक खातात. शंभर रुपयाचा वाटा एक बसते आमटी. बघा मित्रांनो एकदम झकास आमठी. तर बघा मित्रांनो काय करते कोणते का बघूया काय. खाली गेला जिला, खाली गेला, काही नाही आला. इथं
तिसरा जिल्हा फायपावाचा.
आली
मित्रांनो आले.
आली चिंबोरीच आहे पण बिना चिंगरेची आहे बघा, तीच ती आमठी. त्याच्यात मला वाटते बारीक बारीक आहे बघा चिंबोरी. काय करू आपण आता सोडू, ही नाही घ्यावं. चला
मित्रांनो पालटलून आता
पालटून आता इथं आलो बघू काय भेटतंय, काय तर वाटत नाही. परत आमटी आली, त्या बारीक बारीक आमट्या येतात मित्रांनो बघा,
परत आमटे. ते घेतलीस काय?
पण चावली तर बेकार हो. बघा बारीक बारीक नुसतं आमट्या बारीक. नाही मित्रांनो काही नाही, खाली आलाय शंभर टक्का. बघा त्या अशा बारीक बारीक आमट्या का तिला सोडली.
बघा किती बारीक बारीक आहेत चिंबोरी. याला बोलतो आमठी, आमठी आहे आमठी मित्रांनो, ही आमठी आहे मित्रांनो, बारीक बारीक. चला पुढचा गावाला जातो त्या गावाला गावाला चाललोय मित्रांनो. हे बघा काय आणलंय बघा गावाला, चटाका पटाका. ही आपली गाडी. तुम्हाला एक गोष्ट दाखवते आम्हा. यावेळी इंस्टाग्राम I D दिसतंय, दिसली. आणि या साईडला कोण आहे? ही आपली main YouTube I D, YouTube account channel आहे आपला. सबस्क्राईब करा नक्कीच, लाईक कमेंट सगळाच करा, सगळ्यात दाब दाब करा बिंदास. आता बाई इथे इथे नको भेटू, कलती चल जाऊ, कलती जाऊ, चल इथे नको.
चल चल चल
चिंबोरी घेतो मित्रांनो. बघा काय गावलाय, आमठा, आमठी गावली, आमठी खावाला घे. चल जाऊ कलती, चला आता खालती चालून तिकडं त्या साईडला चालून. जाम कालो काय जाम बघा आपला जिला दिसते का बघा, दिसते कालो काय जाम. चला खालती जाऊ चला मित्रांनो. आता दुसरी दुसरी पल आहे, बघूया काय भेटते. पहिली पलीला तर काय आमटे भेटल्या, दोन आमटे भेटल्या. बघूया आता ती दुसरी पल आहे. पहिलाच जिला दुसरी पली काही काहीतरी आहे, आली गेला या मित्रांनो. अलगवूया, बघूया काय भेटते आता याच्यात. आयला मित्रांनो जिला दणक्यात आपटलाय. आले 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 बघा, आमटी आली, आमटी आली, आमटी आली, आमटी बारीकशे. ती पण घेऊ आपण, आहे जाणती. बघा कशी प्रकार असते बघा ती, तिचा प्रकार एकदम व्हाईट व्हाईट दिसते, कारण की उजेर मारला, टॉर्च मारली मी. पिशवी काय आपली? पिशवी दे
पिशवी गाडी बाय. नाही नाही, इकडे हाताने चालले वाटतं.
हातानंच नाही पिशवी.
हो.
काय तू कारली मित्रांनो दिली बघा, काय नाही गावला, फक्त या आमट्यात दोन दिवस चांगला नाही आमचं. बघा आता झिली सोडून चाललो घरा, झोपाला गाव जेवण झोपायचं आता काही गावला नाही, खाल्यात चालून परत. रविवारी बघा, रविवारी आम्ही गऱ्यांची व्हिडिओ टाकू, गऱ्यांची फिशिंग. चला मग आता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट ठोकून टाका कमेंट डायरेक्ट. भेटूया पुढच्या व्हिडिओत.